सो गाईस, Malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही जात आहेत गावी आणि सतरा तारखेची पूजा आहे. तर बऱ्याच महिलाला साड्या वगैरे वाटप करायची आहे. मला पाचशे साड्या घेतलेल्या आहेत मी, सफेद साड्या. तर सगळ्याला धम्म परिषदेसाठी मी माझ्यातर्फे देणार आहे त्यांना. तर बघा, धम्म हा प्रचाराने प्रसाराने होतो, याचीही दखल घ्या. धम्म एवढा बलवान आहे, एवढा महासागरासारखा अथंग आहे, तर ह्या धम्माला जगामध्ये तोड नाही. तर मित्रांनो, ह्या धम्माने आपलं जीवनाचं कल्याण होत आहे आणि ह्या कल्याणासारखा कल्याण नाही आहे. बघा, भगवान बुद्धाचा धम्म आणि त्यांचा विचार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत याचं तंतोतंत पालन करा. आणि आम्ही फार मोठे भाग्यशाली आहेत की आम्ही ह्या धम्माचं पालन करतो. आणि बंधू भगिनी, तुम्हालाही सांगण्याचा प्रयत्न वारंवार करत असते मी की बाबासाहेबांच्या विचारावर पावलावर पाव पाऊल टाकून चला, आपल्याला काहीच कमी पडत नाही. तर बघा, आम्ही आज जाणार आहेत उमरखेडा, मंठा तालुका, जालना जिल्ह्यामध्ये आणि मोठी धम्म परिषद एक दिवशी अशी घेतलेली आहे आम्ही सतरा तारखेला. तुम्हाला वेगळा आणि आगळा हा सोहळा दिसणार आहे. तर खरंच तुम्ही आमच्या कार्याला चांगला प्रतिसाद द्या आणि तुमचीही आम्हाला गरज आहे. तुम्ही ह्या धम्मपरिषदेसाठी सर्व उपस्थित राहा, सर्वांनी त्याचा लाभ घ्या आणि पुण्यकर्म आपल्या पदरात पाडून घ्या, अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि तुमचं मंगलमय जीवन व्हावं म्हणून मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. चला भेटूया आपण मित्रांनो गावी. सो गाईस, Malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या धम्मपरिषदचा कार्यक्रम आहे आणि आज मी माझ्यातर्फे म्हणजे मला मम्मीतर्फे वा साड्याची वाटप होणार आहे. तर मी जात आहे विहारामध्ये. तर चला तुम्हाला घेऊन जाते. महिला साड्या घेण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्या माझ्या आतुरतेने वाट बघत आहेत. तर चला जाऊया आपण तिथे.
गावातील सर्व धम्म उपासिका यांना कळविण्यात येत आहे की आपल्यासाठी आयुष्यमती धम्म उपासिका वैजयंतीमाला शिवविलास सोनकांबळे यांच्या वतीने साड्यांची भेट आणलेली आहे. या ठिकाणी साड्यांचं वितरण होणार आहे, तरी आपण लवकरात लवकर बुद्ध विहाराकडे येऊन आपापल्या साड्या घेऊन जायच्या आहेत, अशी आपणास सोनकांबळे परिवाराच्या वतीने विनंती आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा आता आम्ही आलेलो आहोत उमरखेडा या ठिकाणी आणि इथे मम्मी करत आहे साड्या वाटपाचा कार्यक्रम. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या विहाराचं काम पूर्ण फायनल झालेलं आहे. तुम्ही हे बघा, पूर्ण सिलिंगचं वगैरे म्हणजे लाइटिंगचं वगैरे काम झालेलं आहे. आणि या ठिकाणी हे जे आपण स्टेज बनवलेला आहे तो भगवान बुद्धांच्या या मूर्ती मोठ्या मूर्तीसाठी बनवलेला आहे. भव्य दिव्य जी मूर्ती आहे ती मम्मीने या विहारामध्ये उपस्थित केलेली आहे. आणि हे विहार जे आहे मम्मीच्या संकल्पामधलं हे विहार तयार झालेलं आहे. बघा केवढं मोठं बुद्ध विहार आहे उमरखेडा या ठिकाणी मंठ्यामध्ये.
बघा मित्रांनो, पप्पा आलेले आहेत आता. तर बघू शकता तुम्ही, मम्मी करत आहे इथे साड्या वाटपाचा कार्यक्रम. तर चला आता मम्मीला जाऊन मी थोडी हेल्प करते. मित्रांनो बघा, तुम्ही बघितलेलंच असेल, मम्मी सकाळी साड्या वाटपाचं इथे काम करत होती आणि साड्या वाटून झालेल्याच आहेत आपल्या. आणि हे बघा, अशा प्रकारे आता बुद्ध विहाराचं पूर्ण साफसफाईचं काम चालेल चालू झालेलं आहे. तुम्ही सकाळी बघत होते इथे पूर्ण गेटला वगैरे कलर मारण्याचं काम झालेलं आहे. सकाळी आम्ही तुम्हाला दाखवलं, बट एवढं काम झालेलं नव्हतं. तर हे बघा, आता इकडे आणलेली आहे जे सी बी. हा रोड पूर्ण जो आहे क्लीन केलेला आहे, गेटला पण कलर मारून झालेला आहे. हे बघा मम्मी काय करत आहे तुम्हाला मी दाखवते. इथे हा आपला स्टॅच्यू, स्टॅच्यू तर तुम्ही बघितलाच होता. हे बघा, हा स्टॅच्यू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती जी आहे ती इथे लावलेली आहे. स्टॅच्यूला बघा खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे बघा, तुम्ही मम्मीला बघू शकता. मम्मी कुठे गेली? मम्मी बघा तिथे आतमध्ये पूर्ण उद्याच्या कार्यक्रमाची तयारी चालू केलेली आहे मम्मीने. हे बघा, तुम्ही बघू शकता गेट वगैरे खूप छान इथे गेट आणि रोडचं काम साफसफाईचं चालू झालेलं आहे. ही पूर्ण आपली गावकरी मंडळी इथे बसून सर्व काम बघत आहेत. त्याचं फायनल ओपनिंग आहे. तर इथे ऑर्केस्ट्रा होणार आहे रात्री. बघा अशा प्रकारे या गावामध्ये एवढं छान बुद्ध विहार इथे बांधलेला आहे. आणि आता चला मी तुम्हाला दाखवते एक नवीन काम इथे आता केलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. चला हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता जागा दान करणाऱ्यांची इथे नावं या ठिकाणी दिलेली आहेत. आणि हे जे आहे ते तयार केलेलं आहे स्टेज. हे बघा इथे अशा प्रकारे काम चालू आहे. आणि चला मित्रांनो, आता मी बघ दाखवते तुम्हाला इथे चालू आहे आपलं संध्याकाळचं जेवण बनवण्याची तयारी. कार्यक्रम उद्याचा आहे, पण पाहुणे आलेले आहेत आपले घरी, त्यामुळे बघा मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा इथे मस्त आचारी स्वयंपाक करत आहेत गावचा. हे बघा इथे तुम्ही बघू शकता या महिला.
काय बनवतायत? बुंदी. बघा मित्रांनो, उद्यासाठी बुंदी काढण्याचं काम इथे चालू केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे आपलं सर्व काम चालू केलेलं आहे माला मम्मीने. आणि बघा जे सी बी वगैरे लावून पूर्ण एरियाची जी आहे ते मैदान साफ करत आहेत, कारण की खालीवरती दगड आहेत, मुलं पडू नये म्हणून ही तयारी सर्व चालू आहे. आणि पूर्ण जे आजूबाजूला मोठमोठे दगड आहेत ते साईडला काढत आहेत आणि जे सी बी खूप छान काम करत आहे. तुम्ही माला मम्मीला म्हणजे बघू शकता, माला मम्मी एवढी बिझी आहे का मम्मीला थोडाही वेळ नाही आहे, कारण की उद्याची तयारी खूप जबाबदारीची आहे, खूप मोठी आहे म्हणून. तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे पूर्ण बाबासाहेबांचा स्टॅच्यूही मी तुम्हाला दाखवलेला आहे, बुद्ध विहारही मी तुम्हाला दाखवलेला आहे की कशा प्रकारे आपलं काम चालू आहे. तर चला आता आपले पाहुणे आलेले आहेत आणि संध्याकाळी आता येणार आहे शिल्पाताई आणि अक्का येणार आहे, मोठी बहीण, जे आतापर्यंत आलेले नाही आहेत. आम्ही आणि श्रद्धा आम्ही दोघेच जणी मम्मीसोबत दोन दिवस आधी आलोत, कारण की इकडची तयारी आपल्याला पूर्ण करायची होती म्हणून. सो आता थोड्या वेळामध्ये म्हणजे आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, दहा ते अकरा वाजेपर्यंत अक्का आणि शिल्पा येईल. तर चला मी तुम्हाला त्यांना भेटवते नंतर. आणि हा कार्यक्रम जो आहे तो चालूच राहणार आहे साफसफाईचा वगैरे, आणि त्यानंतर सर्व काम झाल्यानंतर मी तुम्हाला लगेच दाखवते आपली तयारी कशा प्रकारे झालेली आहे. सो बाय बाय मित्रांनो. बघा रात्रीचे वाजलेले आहेत अकरा आणि सगळी मंडळी जी आहे ती जेवण करून इथे आलेली आहे. इथे काय चाललंय बघायला बघू शकता तुम्ही, इथे बुंदी काढण्याचं काम चालू केलेलं आहे. किती क्विंटल बुंदी झाली मम्मी?
चार.
बघा मित्रांनो, चार क्विंटल बुंदी काढलेली आहे उद्या सकाळच्या प्रसादासाठी.
आणि चालूच आहे अजून.
अजून चालूच आहे बुंदी काढायचे काम.
आणि वीस हजार पब्लिक येणार आहे, वीस हजार.
तर मित्रांनो बघा आता आलेलो आहोत आपण या स्टेजकडे. थोड्या वेळा आधी इथे कलर मारलेला नव्हता, आता बघा कलरचं काम पूर्ण झालेलं आहे स्टेजला. उद्या या स्टेजवरती ऑर्केस्ट्रा ऑर्गनाईज करणार आहे माला मम्मीने. ऑर्गनायझेशन आहेत, माला मम्मी स्पॉन्सर केलेला आहे त्यांनी ऑर्केस्ट्रा उद्याच्या या उद्घाटनानिमित्त. तर तुम्हाला हा पूर्ण कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ती कशी वाटली ते आम्हाला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माला मम्मीला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला माला मम्मीच्या. आम्ही रात्रीचे बारा वाजले तरीही अजून कामं बघत आहोत, करत आहोत. तुम्हाला कसं वाटतंय तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you guys.